तो म्हणजे विटेवरती उभा आणि हा म्हणजे आतमध्ये बसलेला. मग तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो म्हणजे विटेवरती उभा असणारा आणि हा म्हणजे आपल्या अंतकरणामध्ये असलेला, आपल्या अंतकरणामध्ये असलेला हा झाला आठवा पुरावा. मला सांगायचे एक महिला भगिनी, ज्या दिवशी तुम्ही कुंकुम तिलक करता एकमेकच्या वरती, कपाळावरती, हो तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवता, प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये ज्यावेळेस आपल्या अनामिकेनं म्हणजे करंगळीच्या शेजारच्या बोटानं ज्यावेळेस आपण हळदी कुंकू समाज समोरच्या कपाळावरती लावतो ना, त्यावेळेस आपल्या अंतकरणामध्ये ही भावना असली पाहिजे, आज असा माझ्यात भगवंत आहे ना, माझ्यात असा ना का नसा ना, असो अथवा नसो, पण समोरच्याला जे मी कुंकू लावते ना तिच्या अंतकरणामध्ये भगवंत आहे. या भावनेने तुम्ही हळदी कुंकुम करा.
बरमाहो हरी बरमाहो बरमाहो हरी बरमाहो गोविंद गोपाळ गुण गुणवावो गोविंद गोपाळ गुण गुणवावो.
बरवा हो हरी बरवा हो, गोविंद गोपाळ गुण बरवा हो. मायबाप, तो परमात्मा प्रत्येकीच्या कुठं आहे? अंतकरणामध्ये आहे, हृदयामध्ये आहे. या भावनेने प्रत्येकीच्या कपाळावरती कुंकुम तिलक करा. किंबहुना या ठिकाणी तुम्ही जागे व्हाल, म्हणजे तुम्ही हिताच्या ठिकाणी जागे व्हाल. त्या दिवशी काय होईल, तुम्हाला धन्यता नाही, तुमच्या माता पित्याला धन्यता. अभंगाचं पहिलं चरण.
आ
आवाज तुमचा आवाज.
आपल्या हिता जो असे जागता. आ ओ
आपुलिया हिता जो असे जागता, जो आपल्या हिताच्या ठिकाणी जागा आहे, धन्य माता पिता तयाचिया, त्याचेच माता पिता धन्य आहेत. ज्या मायबापानं आपल्या मुलावरती योग्य संस्कार केले ते माता पिता धन्य आहेत आणि तेच मुलं हिताच्या ठिकाणी जागे आहेत. लहानपणामध्ये कमी वयामध्ये ज्या माता पित्यांनी आपल्या मुलाला कडक शिक्षा केली आणि योग्य वळण लावलं ते माता पिता धन्य आहेत. नाही आवडलं? आवडल्यावर हात मोकळे सोडत चला, तुम्हाला मगाशी सांगितलं. ते मला महाराज कसं तुम्हाला उदाहरणासहित पटवून देतो. आपण जवळजवळ सगळे इथं नव्याण्णव टक्के शेतकरी वर्ग आहोत, बरोबर ना? नव्वद टक्के लोक आपण, नव्वद ते पंच्याण्णव टक्के आपण लोक शेतकरी आहोत. आता माझा तुम्हाला प्रश्न असेल दादा, पाठीमागे महिला मंडळ, आपण सर्वांना पालखी ज्ञात आहे, पालखी माहित आहे सर्वांना, है की नाही? मग जो पालखीचा दांडा आहे बाबा, पालखीचा दांडा आता लोखंडी निघाले, आताच्या पोरांना ते कळायचं पण नाही. पूर्वी पालखीचा दांडा लाकडी असायचा बाबा, तो सहजासहजी भेटायचा का तुमच्या काळात? तुम्ही ज्यावेळेस आमच्या वयात असतील त्यावेळेस भेटायचा नाही? भेटायचा नव्हता भेटत, है की ना बाबा? सरपंच साहेब भेटत नव्हता. तो सरपंच साहेब म्हटल्याच्या नंतर तुम्ही दोघा तिघांनी माझ्याकडे पाहिलं, आता मी म्हटलं कोणाकडे पाहून बोलावं?
खरं सगळे सरपंच सरपंच पुढे बसले, होऊ द्या खर्च. असंच आहे ना, ते काहीतरी म्हण आहे, ते आपल्याला माहित नाही, ते गाणं पण आहे मला वाटतं काहीतरी, तिकडं नाही जायचं आपल्याकडं. ऐका, तो पालखीचा दांड्यावर आपण आलो होतो. पालखीचा दांडा सहजासहजी भेटत नाही, त्याच्याकरता जो सुतार मंडळी असतील ते सुतार मंडळी जंगलात जायचे, नुसते जंगलात जात नव्हते, एक साचा तयार करायचे आणि तो साचा घेऊन जंगलात जायचे. ज्या ठिकाणी भेट आहे, वेळूचा असेल, सागवानाचा असेल, जो कवळा कोंब उगवलाय ना त्या कवळ्या कोंबावरती तो साचा ठेवायचे, ठीक आहे ना बाबा. आणि एकदा की तो कवळा कोंब त्या साच्यानुसार फिरत फिरत खसटा खात ठेचा खात वरती आला, एकदा वयात आला, भरगच्च झाला की तो सुतार दादा जंगलापर्यंत जायचा, बनवलेला साचा बाजूला करायचा आणि पालखीचा दांडा तयार असायचा. बरोबर आहे, असंच आहे ना, तसंच आहे माणसाचं सुद्धा. लहान वयामध्ये चांगले संस्कार देण्याकरता त्रास होतो, त्याला साचा तयार करावा लागतो. बाबा सकाळी उठल्या उठल्या स्नान संध्या आटोपल्याच्या नंतर पहिली देवपूजा करावी, देवपूजा झाल्याच्या नंतर भगवंताच्या चरणावरती स्पर्श करावा, बाहेर जाताना भगवंताचं दर्शन घ्यावं, मायबापाचं दर्शन घ्यावं, भगवंताचं दर्शन याच्याकरता घ्यायचं. ऐका, आपण जर कुठं बाहेर जायला जायला निघालो, पहिलं जायचं देवघराच्या समोर, देवबाप्पाच्या समोर हात जोडायचे आणि भगवंताला नमस्कार करायचा आणि मनोमन एक मागणी मागायचं, देवा मी निघालो बाहेर, चांगल्या कामाकरता निघालोय, बांध जरी कोरायला लोकांचं चाललोय पण काम चांगलंय, माझा हातभर वाढणार आहे. असंच आहे ना, असं नाही म्हणायचं देवाला. चांगल्या का उगाच तुम्हाला हसायला करता म्हटलं बरं का, पाठीमागे जरा मोबाईल यायला लागला ना म्हणून म्हटलं. भगवंताच्या समोर जायचं, ते विनोदाचा भाग सोडून द्या, भगवंताच्या समोर जायचं. मला काल परवा कोणतरी हा स्टेटस पाठवलाय, मी ते वाचला, मला खूप आवडला, म्हणून मला कीर्तनात सांगावं असं वाटलं. भगवंताच्या समोर जायचं. छगन शेठ आवटी टाकळी हाजी त्यांनी मला हा स्टेटस पाठवलाय. भगवंताच्या समोर जायचं, भगवंताला हात जोडायचे आणि भगवंताकडे मागणी मागायचं, देवा चांगलं काम करण्याकरता मी बाहेर चाललोय, चांगलं काम करण्याकरता मी बाहेर चाललोय, चांगल्या कामामध्ये तुम्ही माझ्या सोबत असावे, चांगल्या कामामध्ये तुम्ही माझ्या सोबत असावे म्हणून हात जोडायचे आणि चांगल्या कामाला निघून जायचं. तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा तुम्ही तुमचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर संध्याकाळी घरात आलात ना, मग तुमचं ते शेतीचं काम असू, व्यवसायाचं काम असू, नोकरीचं काम असू, कोणतंही काम असू, आणि एकदा की संध्याकाळी घरी आलात ना, पुन्हा हातपाय धुवायचे, फ्रेश व्हायचं, नटापटा करायचा. तुम्ही मला महाराज नटापटा का करायचा? आपण नको तिथं नटतो. मी पाठीमागच्या कीर्तनामध्ये सांगितलं, परत विषयाला हात घालणार नाही.
नटायचं असेल तर भगवंता करता नटायचं. मी गणिकेचा दृष्टांत सांगितलं होता मला वाटतं पाठीमागच्या आठवड्यामध्ये आपल्या सप्त्यामध्ये, आहे की ना? हो, नटायचं तर भगवंता करता नटायचं, फ्रेश व्हायचं, आवरायचं आपलं सगळं आणि पुन्हा भगवंतापर्यंत जायचं, भगवंताचं दर्शन घ्यायचं, भगवंतापुढे दीप प्रज्वलन करायचं, आपल्या भाषेमध्ये दिवा लावायचा, पुन्हा हात जोडायचं, दर्शन घ्यायचं आणि भगवंताला सांगायचं, सकाळी जसं माझ्या सकाळी जसं माझ्यासोबत माझं काम पूर्ण करण्याकरता आलात आणि माझं काम आपण पूर्ण करून दिलं, याकरता मी आपला आभारी आहे. आणि संध्याकाळी झोपताना पुन्हा भगवंताला मनोमन स्मरायचं आणि देवाला सांगायचं, झोपणं जरी माझ्या हातात असलं तरी उठणं मात्र माझ्या हातात नाही, उठण्याचं काम तुमच्याकडे आहे. म्हणून घरातून बाहेर पडताना आणि पुन्हा घरात आल्याच्या नंतर कोणाचं स्मरण करायचं? भगवंताचं करायचं. जसं पालखीचा दांडा तयार होणं अवघड आहे, तसं अशा मुलांना संस्कार लावणं अवघड आहे. आणि हे एकदा लहान वयामध्ये मुलांना संस्कार लागले, हे एकदा लहान वयामध्ये मुलांना संस्कार लागले की मोठं झाल्याच्या नंतर बापाला भर चौकामध्ये पाठीमागं फिरून बोललेलं ऐकावं लागणार, ऐकावं लागणार नाही. या करता आणि जे हे मुलं करतात, धन्य माता पिता तयाची आहे. एवढंच नाही माई बाप, त्यांचे माता पिताही धन्य आहेत. का धन्य आहेत? ते आपल्या हिताच्या ठिकाणी जागे आहेत. एवढंच नाही, त्यांचा हर्ष म्हणजे जगाच्या मालकाला वाटतो. हेच तुकोबाराया अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
कोळे कन्या पुत्र होती ते सात्विक, कोळे कन्या पुत्र होती ते सात्विक,
वा कोकणे बाबा वा.
तया वाचे देवा तया.